सोलापुरात प्रथमच मिशन ब्युटी सुंदर मी होणार ही आरोग्यदायी त्वचा आणि सौंदर्य स्पर्धा रविवारी 21 जुलै रोजी आयोजित करण्यात आली आहे.
प्रख्यात नामवंत स्त्री त्वचारोग संघटना आणि सोलापूर आकाशवाणी केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात प्रथमच मिशन ब्युटी सुंदर मी होणार ही आरोग्यदायी त्वचा आणि सौंदर्य स्पर्धा रविवारी 21 जुलै रोजी सकाळी 11 ते 6 या वेळेत सम्राट चौक येथील चाकोते कॉस्मेटो केअर सेंटर, श्रीपाद वल्लभ कुंज इथं फक्त स्त्रियांसाठी आयोजित करण्यात आली आहे. 16 ते 29 वर्षे प्रिन्सेस, 30 ते 49 वर्षे सिल्वर आणि 50 वर्षावरील गोल्ड या तीन वयोगटात ही स्पर्धा होणार आहे. आरोग्यदायी सुंदर सुदृढ त्वचा, आकर्षक केस आणि उत्कृष्ट व्यक्तिमत्व या निकषांवर ही स्पर्धा होणार आहे. या विशेष स्पर्धेत एकूण 70 स्पर्धकांचा सहभाग राहणार आहे. 8 त्वचारोग तज्ज्ञ परीक्षक म्हणून काम पाहणार आहेत. रविवारी 28 जुलै रोजी दुपारी 2 ते 5 या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिरात स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा होणार आहे. यावेळी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर स्मिता चाकोते यांनी केलं. या पत्रकार परिषदेला doctor Kanchan Ukarande, doctor Mitali More, doctor Mansa Bolli, doctor Trupti Khatavkar, doctor Shruti Swami, Vaishali Mhaswekar आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता चाकोते. मिशन ब्युटी सुंदर मी होणार ह्या अंतर्गत आम्ही स्त्री त्वचारोग तज्ज्ञ सोलापूर आणि सोलापूर आकाशवाणी केंद्र ह्या माध्यमातून आम्ही एक स्पर्धा घेऊन आलेलो आहोत. स्पर्धा आहे सुंदर त्वचा, आरोग्यदायी त्वचा आणि सुंदर केस आणि सुंदर व्यक्तिमत्व अशी ही स्पर्धा आहे. 21 तारखेला सोलापुरात सम्राट चौक येथे चाकोते कॉस्मेटो केअर हॉटेल चित्राच्या मागे. तर ही स्पर्धा 21 तारखेला 11 ते 6 आहे आणि 3 वयोगट आहेत, 16 ते 28 आणि 30 ते 49 आणि 50च्या वरच्या. तर ह्याला आम्ही नाव दिलेलं आहे प्रिन्सेस, सिल्वर आणि गोल्ड. तर एखाद्या स्त्रीने फक्त त्वचेचं सौंदर्याचे कॉम्पिटिशन घेऊ शकतो किंवा नुसतं सुंदर केस म्हणून कॉम्पिटिशन घेऊ शकतो किंवा आकर्षक व्यक्तिमत्व म्हणून कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेऊ शकतो आणि सहभाग होण्यासाठी फी केवळ 100 रुपये आहे. आणि हेच नाही तर ह्या स्पर्धेत जे जिंकणार आहेत त्यांना खूप सुंदर प्राइजेस मिळणार आहेत. तर 28 तारखेला हुतात्मा स्मृती मंदिर येथे 2 ते 5 हा प्राईज वितरण समारोह आहे. तर सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि स्त्री आणि पुरुष सर्वांनी हे अटेंड करावं. का? कारण इथे प्रत्येकाला तुम्हाला प्रश्न विचारायची संधी दिली जाईल. प्रश्न तुमच्या सौंदर्याचे, उत्तर त्वचारोग तज्ज्ञाचे. तर नक्कीच सर्वांनी सहभाग घ्यावे अशी माझी कळकळून विनंती. नमस्कार.